पनवेल सायन महामार्गावर आगीत स्कॉर्पिओ जळाली. पनवेल सायन महामार्गावर गुरुवारी रात्री स्कॉर्पिओला भीषण आग लागली. उरण फाटा येथे या गाडीने पेट घेतला. त्यात गाडी संपूर्ण जळून खाक झाली. अग्निशमन दलाकडून आग विझवली. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी नाही. पनवेलकडून मुंबईच्या दिशेने ही गाडी जात होती.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम 50 लोकांचा असो किंवा 10,000 लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.